चटणी हा एक भारतीय तिखट खाद्यपदार्थ आहे. चाटण या संस्कृत शब्दावरून चटणी हा शब्द भारतीय भाषांमध्ये आला आणि भारतीय जेवणातला महत्त्वाचा पदार्थ आहे चटणी. म्हणजे चटण्यांमध्ये वैविध्य आले आहे. यामध्ये अनेक चटण्या घरांमध्ये पिढ्यानपिढ्या बनवल्या जातात. त्यासाठीच आज मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेले आहे सुकं खोबरं आणि शेंगदाण्यांची मिक्स अशी चटणी. महिनाभर टिकेल आणि तोंडाला चव येईल अशी सोपी रेसिपी आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे एक वाटी शेंगदाणे, सात आठ पानं कढीपत्त्याची घेतलेली आहेत. आपल्याला ह्या चटणीला फोडणी द्यायची आहे, फोडणी देऊन चटणी बनवायची आहे. आणि एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं जे आहे ते कापून घेतलेलं आहे. तर सुकं खोबऱ्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे लाल काश्मीरी मिरच्या. इथे मी सात ते आठ लाल काश्मीरी मिरची घेत घेतलेली आहे. ही कलर येण्यासाठी मी काश्मीरी मिरचीचा वापर करणार आहे. त्याच्यानंतर लसूणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, चारच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता मसाले कोणते लागणार आहेत तर मीठ घेतलेलं आहे, त्याच्यानंतर हळद घेतलेली आहे, हळदीनंतर आपल्याला धणा पावडर जे आहे ते घ्यायचं आहे आणि जिरं आणि मोहरी याचा वापर करायचा आहे. तर आपल्याला जी आज चटणी बनवायची आहे त्याचं हे सगळं साहित्य आहे. तर चला आता कशी बनवायची चटणी, तर एका कढईमध्ये आपल्याला जरासं तेल घ्यायचं आहे. तेलाचा वापर फोडणी देण्यासाठी करणार आहे. ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत, मस्त तडतडलेली आहेत. आता जिरं आणि मोहरी या दोन्हीचा वापर करायचा आहे. तेल तापल्यानंतरच जिरं आणि मोहरी टाका, नाहीतर मग ते तडतडणार नाही तेल कमी असेल तर. धणा पावडर पण टाकायचा आहे. त्याच्यानंतर लाल काश्मीरी मिरच्या ज्या आहेत त्या टाकायच्या आहेत. तुम्ही तुमच्या कलरनुसार तो ह्या थोड्याशा तिखट पण असतात, त्याच्यामुळे तिखट किती खाता त्याच्यानुसार तुम्ही लाल काश्मीरी मिरचीचा वापर करू शकता. हे आपल्याला लाल काश्मीरी मिरची जी आहे ती तेलावरती थोडी परतवायची आहे. त्याच्यानंतर छानपैकी परतून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला खोबरं टाकायचं आहे, सुकं खोबरं. सुकं खोबरं जे आहे ते टाकून झाल्यावर ते थोडंसं परतवायचं आहे. ते थोडंसं आपल्याला लाल कलर येईपर्यंत परतवायचं आहे. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि पुन्हा परतवून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे जे आहेत ते थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला पुन्हा परतवायचे आहेत. आणि छानपैकी हे मिश्रण जे आहे ते परतवून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत, तर हळद आणि मीठ हे टाकायचं आहे. मिठाचा वापर जो आहे तो चवीपुरता करावा, मीठ नंतर आपण त्या चटणीमध्ये टाकू शकत नाही. आणि छानपैकी परतवून घ्यायचं आहे.
आता मस्तपैकी परतवून घ्यायचं आहे. आपल्या भारतीय जेवणामध्ये ना चटण्यांचं महत्त्व खूप आहे. चटण्यांशिवाय आपण म्हणतो की जेवणच अपूर्ण आहे. म्हणजे चटणी ताटात घेतल्याशिवाय काही काहींना जेवल्यासारखं वाटतच नाही. आता हे सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे आणि मस्त मिश्रण बारीक बारीक पावडर होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे आणि आपली चटणी जी आहे ती तयार होणार आहे. मस्त कुरकुरीत अशी चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. जर तुम्ही साधं वरण भात बनवलं असेल घरी तर तुम्ही तोंडी लावण्यासाठी ही चटणी खाऊ शकता. खूप सुंदर अशी चटणी आहे, कलर पण खूप सुंदर आलेला आहे. आणि ही चटणी आपण वडापाव घेतो त्याच्यासोबत जी सुकी चटणी देतात ती सेम सुकी चटणी जी आहे तीच मी बनवलेली आहे. तर आजची ही जी रेसिपी आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ही चटणी जी आहे ती महिनाभर टिकवू शकता अशी चटणी आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ.
नक्की पहा. बाय.